तर आमदार संतोष बांगर यांच्याकडून मतदानाच्या गोपनीयतेचा भंग झालाय. महिला मतदाराला जाऊन सांगितलं की कुठे मतदान करायचं. ईव्हीएमचा बटन दाबताना बांगर यांनी महिलेला सूचना केलेल्या आहेत. मतदान केंद्रातला बांगर यांचा वावरही संशयास्पद असल्याचं कळतंय. बांगर यांच्या वर्तनावर निवडणूक कर्मचाऱ्यांकडून कोणत्याही प्रकारचा आक्षेप घेण्यात आलेला नाही. तर आमदार संतोष बांगर यांच्याकडून मतदानाच्या गोपनीयतेचा भंग झालेला आहे. महिला मतदाराला कुठे मतदान करायचं हे सांगितल्याचं या व्हिडिओमध्ये अगदी स्पष्ट दिसतंय. ईव्हीएमचा बटन दाबताना बांगर यांनी महिलेला सूचना केल्याचं देखील कळतंय. मतदान केंद्रातला त्यांचा वावर देखील संशयास्पद असल्याचं कळतंय आणि बांगर यांच्या या वर्तनावर निवडणूक कर्मचाऱ्यांनी कोणताही आक्षेप घेतला नाही हे अधिक धक्कादायक आहे. माधव दिपके आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. माधव, संतोष बांगर यांचा हा मतदान केंद्रातला वावर, महिलेला केल्या गेलेल्या सूचना, या सगळ्यावरती काय कारवाई होणार आहे? तिथे जे अधिकारी उपस्थित आहेत ते कोणताही आक्षेप घेत नाहीये.
निश्चित प्रज्ञा, आज मतदान आहे नगरपालिका निवडणुकांसाठी. बांगर यांनी सकाळीच मतदानाचा अधिकार बजावत होते, परंतु त्या ठिकाणी जात असताना त्यांचा वावर थोडा संशयास्पद वाटलेला आहे. आपल्याला व्हिज्युअलमध्ये स्पष्ट दिसून येते, एका महिलेला ते सांगताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे मतदानाच्या गोपनीयतेचा भंग या ठिकाणी झालेला आहे. दुसरं म्हणायला गेलं तर या ठिकाणी त्यांनी मतदान केंद्रामध्ये घोषणाबाजी सुद्धा केलेली आहे. आता त्यामुळे निवडणूक विभाग या बाबतीमध्ये काय निर्णय घेतो, काय कारवाई करतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. प्रज्ञा.
हा व्हिडिओ सध्या आपण पाहतोय. या व्हिडिओमध्ये संतोष बांगर हे त्या महिलेला कुठे मतदान करायचं हे सांगतायत. बांगर यांच्या वर्तनावर निवडणूक कर्मचाऱ्यांनी कोणताही आक्षेप घेतलेला नाही हे जास्त धक्कादायक आहे. आपल्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे तर ते सतत चर्चेत असतातच, पण मतदान केंद्रावरती त्यांनी हा जो प्रकार केलेला आहे त्यानंतर निवडणूक आयोग या सगळ्या संदर्भात काय दखल घेणार आणि काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ आपण पुन्हा एकदा पाहूया. मतदान करण्यासाठी कोणतं बटन दाबायचं हे संतोष बांगर या व्हिडिओमध्ये त्या महिलेला सांगत असल्याचं आपण पाहतोय. काय कारवाई होणार याची उत्सुकता आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.